मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आज आपल्याकडे एक बाबा आलेले आहेत, बऱ्याच दिवसापासून त्रस्त होते, सांगितल्याप्रमाणे चार पाच वर्षापासून त्रस्त होते. जाणून घेऊया काय त्रास आहे. बाबा नमस्कार, आपलं शुभ नाव?
नमस्कार. बारका देव कोकटे.
ओके. अ, कोकटे साहेब, तुम्हाला काय त्रास होता आणि किती दिवसापासून त्याची माहिती द्या.
मला गुडघ्याचा त्रास होता, दोन्ही दोन्ही पायाचे गुडघे.
हां, आणि कोपर पण दुखत होते ना?
जवळ या कोपऱ्याची पण अं, दुखणी चालली होती.
हां, हे किती दिवसापासून?
हे जवळजवळ आता पायाची दुखण्यामध्ये जवळ चार पाच वर्ष चालू होती.
आणि हाताचं?
आताच्या आत्ता नव्हतं झालेलं आत्ता.
अच्छा, ठीक आहे. मग ह्याच्यासाठी तुम्ही काय उपचार वगैरे केलेले का?
बाहेर भरपूर उपचार केले.
अच्छा, मग त्या उपचार करून तुम्हाला कितपत आराम झाला किंवा काय फरक पडला?
त्या उपचाराचा काहीच तसा फरक नाही, फक्त एकदा इंजेक्शन घेत दिलं एक दिवस फरक पडायचा, बाकी अं, आहे तसंच चालू असायचं.
हां. हां. ओके. मग इथला पत्ता तुम्हाला कसा मिळाला?
ते अं, आमचे ना हे नातेवाईक आहे तिथे, परवा येऊन गेले, त्यांनी सांगितले असं असं माणूस आहे म्हणून त्याच्या पत्त्यावर येतात.
हां. अच्छा. मग त- अच्छा, मग त्यांचा जो माणूस त्यांनी आला त्यांना काय फरक पडला की नाही पडला?
तर त्यांना फरक आहे थोडा, पण ते आज गावालाच गेले.
हां. अच्छा, म्हणून त्यांनी तुम्हाला यायला सांगितलं.
गेले आता.
बरं, ठीक आहे. चला, असं धरून चला की तुम्ही आलेले तर तुम्हाला शंभर टक्के त्रास होता. उपचारानंतर तुम्हाला किती फरक वाटतोय?
पन्नास टक्के फरक आहे.
पन्नास टक्के फरक आहे. तर पाच सहा वर्ष दुखण्यामध्ये जर पन्नास टक्के फरक आहे, it is a sizable difference. काय फरक जाणवतोय तुम्हाला प्रकर्षाने? गुडघा वगैरे व्यवस्थित फोल्ड होतोय का बघा जरा, जरा मांडी घालून बघा.
होतो होतो.
येस. हां, आता हा तुम्ही अशी मांडी घातली आहे, अशी मांडी किती दिवसानंतर घातली?
अशी नाही एवढ्याच असायची खुल्ली आता.
हां, म्हणजे आता जी मांडी घातली आहे अशी मांडी किती दिवसानंतर घातली तुम्ही?
आता आता आत्ता चालू घेतले, आत्ता उपचार केल्यावर.
म्हणजे किती दिवसानंतर? एक महिन्यानंतर, दोन, सहा महिन्यानंतर, वर्ष, दोन वर्षानंतर?
नाही, आत्ता उपचार चालू झाल्याच्या नंतर.
हो, पण त्याच्या आधी कधी घातलेली असं?
अशी नाही, अशी नाही,
अशी मांडी घाल मग तीन चार वर्षापासून कधीच अशी मांडी घातली नाही.
नव्हती नव्हती अशी नव्हती.
ओके, म्हणजे दुखायचं पाय जवळ घेतलं तर.
दुखायचं दुखायचं.
ओव्हरऑल तुम्ही उपचाराने संतुष्ट आहात का?
हो.
लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे? तुमच्या वयामानाचे बरेचसे लोक असतील, बऱ्याच ठिकाणी एक्सरे काढले, एम आर आय काढले, रिपोर्ट्स काढले, औषधं खाल्ली, पण काय फरक पडला नाही, ते पण कंटाळले जसं तुम्ही कंटाळले.
फरक
मग त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश आहे Naadbrahma Naturopathy?
त्यांनी तुमच्या ह्या ॲड्रेसवर येऊन उपचार घ्यावे, त्यांना काय किती फरक येतो काय होतो त्यांना समजू शकतो.
ते स्वतःहून कळेल, समजे काय. Okay okay, thank you very much. आपण वळूया त्यांच्या सुपुत्राकडे. साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्ही पप्पांना कशा अवस्थेत आणलेलं तुम्ही बघितलं, मॅडम तुम्ही पण बघितलं.
बरोबर सर.
आता पप्पांमध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय?
भरपूर फरक आहे.
हां हां हां
पहिल्यापेक्षा खूप फरक आहे. कारण त्यांचा पाय पण फोल्ड होत नव्हता. पाय ढोपरांचाच प्रॉब्लेम होता त्यांना. आता व्यवस्थित आहे.
हां, चालायला वगैरे त्रास व्हायचा, आता ते व्यवस्थित बसले बघा, एकदम मस्त आरामात कॉम्फर्टेबली बसले.
बरोबर.
सो हां,
वरती चढताना प्रॉब्लेम होत होता, तो आता सरांनी चढून दाखवलं, एकदम परफेक्ट चालले.
चढले विदाऊट सपोर्ट, नाहीतर काहीतरी पकडायला लागायचं एक जिना पण चढायला.
चांगला प्रॉब्लेम. हा, विदाऊट सपोर्ट. हा, सपोर्ट लागायचा.
येस, व्यवस्थित चढले.
आता व्यवस्थित चालले एकदम.
तर, तर लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता? बऱ्याचशा लोकांच्या आईबाबांना त्रास असतं, इलाज करून करून ते पण दमले आहेत की किती खर्च करायचा पप्पा मम्मीसाठी, पण काही इफेक्टच येत नाही.
बरोबर.
त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
त्यांना जबरदस्तीने मी सांगेन, तुम्ही फक्त एकदा जाऊन या.
हां,
फक्त एकदा जाऊन या, तुम्हाला अनुभव येईल. नेक्स्ट टाइम तुम्ही स्वतः ठरवा.
स्वतःहून झालं. Okay okay, thank you very much sir, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला. एनिवेज बाबा, तुम्हाला आज पन्नास टक्के आराम आहे, अजून दोन तीन सिटिंग केले शंभर टक्के पण होईल, पण तुम्हाला ते जरा मी तो ट्रीटमेंटच्या वेळेस त्रास देईल ना, तेवढं सहन करायची तयारी करून या, ठीक आहे?
हो चला, Okay ओके.
<laughs> Thank you very much, नमस्कार. <laughs>